पाचोरा भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार दिलीप वाघ व इतर नगरसेवकांचे नामांकन भरण्यासाठी भाजपाने आयोजित केलेल्या महारालीला हजारोंच्या संख्येने मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे चित्र पाचोरा शहरात आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता दिसून आले जळगाव जिल्हाध्यक्ष राधेश्यामजी चौधरी माजी आमदार दिलीप भाऊ वाघ युवा नेते अमोल शिंदे वैशालीताई सूर्यवंशी माजी गटनेते संजय वाघ यांचे हस्ते नारळ वाढून ढोल ताशांच्या गजरात पंचमुखी हनुमान चौकापासून महारॅलीला सुरुवात झाली आठवडे बाजार रथगल्ली गांधी चौक सराफ बाजार जामनेर रोड छत्रपती शिवाजी महाराज चौक स्टेशन रोड अशा मुख्य रस्त्यांवरून ही रॅली निघाली यावेळी वेगवेगळ्या भागात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सुचिताताई वाघ उमेदवारांचे स्वागत करत औक्षण केले प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी उमेदवारांना विजयाचा आशीर्वाद देत पुष्पहार देऊन स्वागत केले विशेष करून यावेळी मुस्लिम बांधवांनी देखील पुष्पवर्षव करत उमेदवारांचे स्वागत केले यावेळी पाचोरा शहरातील प्रतिष्ठित व्यापारी महिला पुरुष युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व उमेदवारांनी छत्रपती शिवाजी महाराज तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यांना माल्यार्पण केले त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाकरिता दिलीप वाघ यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी सतीश बापू शिंदे प्रताप नाना पाटील मधुकर काटे एम पाटील बनसी पाटील प्रदीप पाटील किशोर सदाशिव पाटील सुभाष पाटील दीपक माने विकास पाटील वासुदेव महाजन नाना देवरे यांच्या सह भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आजच्या या महारॅलीने भाजपा कार्यकर्त्यांसह मतदारांमध्ये मोठा उत्साह वाढलेला दिसून आला उमेदवारी आज पाचोरा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पद त्याचबरोबर विविध नगरसेवक पदाच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रसंगी आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस रविदादा चव्हाण जिल्ह्याचे आणि उत्तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर जिल्ह्याचे प्रभारी असलेले आदरणीय संजीवजी सावकारे आमचे निवडणूक प्रमुख आमदार मंगेशदादा चव्हाण या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा नगर परिषदेसाठी विविध प्रकारचे नामनिर्दर्शन पत्र आज प्रचंड मोठी नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये निघालेल्या रॅलीच्या द्वारे या ठिकाणी अर्ज भरण्यात आले पाचोऱ्यातील आमचे नेते माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ वाघ आदरणीय अमोलजी शिंदे आदरणीय वैशालीताई सूर्यवंशी आमचे प्रताप नाना भाऊ त्याचबरोबर डी एम भाऊसाहेब मंडळाचे आमचे अध्यक्ष दीपकराव माने आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार दिलीप शहरातील भाजपचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते आणि जनता यांच्या साक्षीने आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या विकसित भारत आणि राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या विकसित महाराष्ट्राच्या या विकास यात्रेमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी आपल्या सगळ्या नेत्या कार्यकर्त्या ने पदाधिकाऱ्यांच्या एकत्रित संघटित या ठिकाणी उतरलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील आणि पाचोरा नगर परिषदेमध्ये भाजपची नक्कीच सत्ता येईल याबद्दल आजचं वातावरण बघून माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही तर साधारणतः नागरिकांच्या जनतेच्या पाठिंब्याने आणि जनतेला आता परिवर्तन हवंय या दृष्टीने पाचोरा शहराचं वातावरण दिसत आहे कायंडा आहे आणि कशा पद्धतीने मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढणार आहे शहरात प्रचंड अशी स्वच्छता नाही पाणी पुरवठा वेळेवर होत नाही पाणी पुरवठा अगदी आरोग्याचा प्रश्न आहे स्वच्छतेचा प्रश्न आहे हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आणि मी ते नक्कीच करणार आहे आज आपण बघितलं की भव्य रॅली काढण्यात आलेली आहे मोठं शक्ती प्रदर्शन आपल्या माध्यमातून झालेलं काय नेमकं काय वाटत आपल्याला की काय होईल आमचा विजय शंभर टक्के आहे मी नगर अध्यक्ष होणारच आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी कटिबद्ध राहणार Wahai yes. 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 yes.

आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका